निमंत्रण आलं नाही म्हणून मानापमानाचं नाट्य रंगवायला uddhav thackerey हे प्रभू श्रीरामापेक्षा मोठे झालेत का? कोणत्याही धार्मिक हिंदूंना मंदिरात जाण्यासाठी कुठल्याच निमंत्रणाची गरज नसते. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर जिथे रामलल्ला अयोध्येत विराजमान होत आहे, तिथं फक्त स्वतःला निमंत्रण नाही म्हणून रुसणारे उद्धव ठाकरे, तुमचा इगो हा परमेश्वरापेक्षाही मोठा झालाय का? आणि जर तुम्हाला रुसायचंच असेल तर आपण आपले सुपुत्र आदित्य वाकरेंच्या लग्नात खुशाल रुसावं. इथे समस्त भारताची जनता आनंदात असताना त्यात मिठाचा खडा टाकू नये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.